हे लोक लय हुशार आहेत हो, लय हुशार आहेत. हे सगळे आतून एक आहेत. हे शंभर टक्के सांगतो, हे दोन्ही एकच बाजू आहेत. याचा अर्थ असा काढू नका की अपक्ष लय चांगले आहेत, हा असं बी नाही. कारण ते आता मग खोटं नाटक काय पण फिरवतात, त्याला मी काय करू शकत नाही. त्या शरीर साथ देत कधी नसल. त्यांचा स्वार्थ तिथं आहे, त्यामुळं ते स्वार्थासाठी तर येणारच. पण माझा स्वार्थ, माझ्या समाजाचा स्वार्थ आरक्षणात. मला राजकारणापेक्षा आरक्षण लय महत्वाचं, त्यामुळे मी कधी राजकारणाचा नाही विचार करत. मला माझा समाज माझ्यासाठी लय महत्वाचा. मी समाज संकटात कधी सोडत नाही आणि कधी सोडणार पण नाही. पण माझी सगळी शक्ती माझा समाज. कुठे माझं कुटुंब पण समाजच आहे, परिवार पण समाज. या समाजासाठी मी राजकारण सुद्धा पायाखाली तुडवलं. नको समाजात दुफळी व्हायला, माझा समाज अखंड राहायला पाहिजे. दशकानंतर हा समाज एकत्र आलेला आहे. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की माझं शरीर मला साथ देत नाही. तर मी खूप खंबीर आहे, मी कोणाला भेट नाही, मी मोजत बी नाही कधी कोणाला. शरीराचं नाटक नाही करता येत, ते नाही साथ देत मला. आता नाही नाविलाज आहे माझा. आपण एका जातीवरती नाही जिंकू शकत कधी. माझ्या स्वार्थासाठी किंवा एखाद्या उमेदवाराच्या स्वार्थासाठी माझा समाज नाही कोणाच्या दावणीला बांधू शकत. माझा समाज संकटात सोडून मी कसं जगू? संकट नव्हतं मला उभा करायचं त्याच्यापुढं. मी हट्टी नाहीये. माझं मत नाही लादीत मी समाजावर कधीच, कधी लादणार सुद्धा नाही. माझ्या समाजाला माहिती. माझं शेवटचं स्वप्न आहे माझं, राजकारण स्वप्न नाही आहे माझं. माझं स्वप्न आहे समाजाचे लेकरं मला अधिकारी झालेले बघायचे. सगळं आरक्षण मिळाल्यामुळं आरक्षण मिळाल्यामुळं सगळ्यांचे लेकरं अधिकारी झाले, माझ्या समाजाचे का होत नाही? म्हणून मी नाही शरीराचा विचार करत कधी. पण माझा पण आता नाविलाज शरीरापुढं.
निवडणूक.
नाही, लोकसभेला सुद्धा मी कोणालाही पाठिंबा दिलेला नव्हता. मी स्पष्ट सांगितलं होतं तुम्हाला, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. मी तेच आता विधानसभेत सुद्धा सांगितलेलं, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा.
कारण मी कधी डायरेक्ट सांगितलेलं नाही की याला करा आणि त्याला करा. त्यामुळं माझा आणि माझ्या समाजाचा को समाजाचा कोणालाच पाठिंबा नाही. ना कुठले अपक्ष आहेत, ना कुठले महायुती आहे, ना महाविकास आघाडी, आम्ही कोणालाही पाठिंबा दिला नाही. कारण मी संकटच नाही सोडू शकत समाजाला कधीच. नाही, समाज बरोबर आहे, समाज त्रास देणाऱ्याला सोडत नाही, सोडणार सुद्धा नाही कधी. कारण शेवटी काय असतं, शेवटी लेकराचं हित खूप महत्वाचं आहे. कुणी नाही येत. एकदा आपले लेकरं शिकून जर सुशिक्षित बेकार झाले तर कोणी कोणाचा नाही. कोणचा नेता कधी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या तोंडावर हात फिरायला कधीच येऊ शकत नाही. प्रत्येकजण विचारणारे खूप आहे, तुझं काय चाललं, काळजी करणारे फक्त मायबाप असते लेकराची. असं या समाजाला मोठं या आरक्षणातून करायचं म्हणून आम्ही त्याच्यात काय कोणाला पाठिंबा दिलाय काय आणि नाही दिलाय काय, आम्ही कोणाला देत पण नाही आणि दिला पण नाही. शेवटी आमचं भलं करणार तसं पाहिलं तर कोणीच नाही. मला माझ्या समाजासाठी लढावं लागणार आहे, संघर्ष करावा लागणार आहे, झुंजावं लागणार आहे. हे फायनल आहे, कोणी पण येऊ दे. आणि मी त्यांच्या पुढे चॅलेंज म्हणून उभा आहे. आता कोणाचंही सरकार येऊ दे, आम्ही सामूहिक उपोषण करणार आहेत, आमरण उपोषण.
कधीपासून?
सरकार स्थापन झालं की आम्ही त्याची तारीख डिक्लेअर करणार आहेत. राज्यातले घराघरातले मराठ्यांचे माणसं एकत्र एका जागेवर अंतरवालीत येणार आहेत. तर वेगळं वेगळं आम्ही बसणार नाही आहेत कधीच. तर एकत्र शेवटचंच आहे. कारण मी खरंच सांगतो, समाजात थोड्या दिवसाचा आहे, त्यामुळे मी शेवटची फाईट या समाजासाठी देणार. राजकारण नाही आहे माझ्यासाठी महत्त्वाचं. कोणी जरी आलं तरी आम्हाला जीवघेणा प्रवास करावाच लागणार आहे, झुंजावं लागणार आहे. त्यामुळे समाजाला पक्का माहिती आहे कोणाला पाडायचं. हा समाज एवढा माझा येडा नाही आहे, तो संभ्रमात बी नाही, त्याला कन्फ्यूज केलं जातं, त्याला चांगलं माहिती आहे. लोकसभेला सांगितलं होतं आणि आताही तेच आहे. त्यामुळे इतका बुद्धिजीवी समाज आहे माझा की आती ते बुद्धिजीवी समाज आहे माझा, तो संभ्रमात कधीच राहू शकत नाही, त्याला कळतंय सगळं. पण मी त्याही विषयी सांगितलं होतं ना, आताही सांगतो, माझ्यापेक्षा, कारण मला राजकारणापेक्षा माझा समाज खूप महत्त्वाचा आहे. कारण त्याला झालेला त्रास मी सहन करत नाही, मला झालेला पण तो सहन करत नाही. पण माझा नाविलाज आहे आता, मी लढू शकतो फक्त त्यांच्यासाठी. शरीराने साथ देवो न देवो, मी इथंच जगणार आहे आणि इथंच मरणार आहे. समाजाशी कधीच गद्दारी करणार नाही मी. नाही असं नाही, शेवटी जो सत्तेत आहे त्यालाच मागावं लागतं. हे सृष्टीचा नियम आहे आणि कायद्याचा पण नियम. तुम्ही जो कायद्यात नाही त्याला नाही मागू शकत, काय कायद्याच्या पदावर बसलेला नाही त्याला नाही मागू शकत तुम्ही. जो सत्तेत असेल त्यालाच मागावं लागतं. आणि शेवटी त्यांनीच आरक्षणाला आमच्या खोडा घातला, सत्तेतच ते येत. जर तुम्ही सोळा सतरा जाती आरक्षणात घालता आमच्या देत आणि आम्हाला देत नाही, म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ आहे, एकट्या त्या छगन भुजबळचं ऐकून जर तुम्ही मराठ्यांचं वाटोळं करणार असाल तर हे Maratha समाज नाही सहन करू शकत. शेवटी त्याला भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे महत्त्वाचं नाही, हे महत्त्वाचं नाही. त्याला महत्त्वाचं स्वतःचा संसार मोठा, स्वतःचा लेकराचं भविष्य महत्त्वाचं. कारण तुमचा नेता मोठा होईल, लेकरं कधी मोठे होणार, तुमचा पक्ष मोठा होईल, लेकरं कधी मोठे होणार. त्यामुळं लोक समाज ही लेकराच्या बाजूने, ते मात्र आम्ही शंभर टक्के मिळवणार. पण तुम्हाला जाणून बुजून मराठ्यांचे लेकरं मोठे होऊ द्यायचे नाही. त्यामुळं Maratha नाही तुम्हाला सुखात जगू देणार. आणि सरकार कोणाचं येऊ दे, ही Maratha जितका शांत आहे ना तितका शांत आहे, पण एकदा जर बिथरला ना तो कोणाच्या बापाला भेट नाही. सरकार फिरकर याच्या पुढे चिल्लर आहे. हे कोणाचं येऊ दे, गुडघ्यावर टेकविणार. तुम्हाला आता सामूहिक आमरण उपोषणात दिसन, घराघरातले माणसं आणि पोरं सगळे आंतरवालीकडे येणार आहेत. त्यावेळेस यांना दिसेल की हे गुडघ्यावर मराठे या सरकारला टेकवणार. कोणी पण येऊ दे, आम्हाला काय देणं घेणं नाही कोणी. लेकरं आपला जन्माचा आधार आहे, लेकरं हे आधार आहे आपल्याला. काठी कोणता नेता कधीच काठीला हात लावायला येणार नाही. आपले आईबापा म्हातारे झाले, आपले लेक, आपला मुलगा आपल्या मदतीला येणार आहेत, संकटाला धावणार आहेत, आपल्या शेजारी बसणार आहेत. हे हे नाही बसणार. शेवटी मराठ्यांना माहिती आहे लेकरं मोठे करावे लागणार. शेवटचे सोन्यासारखे लेकरं आपला आधार आहे, काळीज आपलं ते, पक्ष आणि नेता आपलं काळीज नाही. मग दोन्ही पण म्हणतो मी, हे कोणीच नाहीत, महायुती असू द्या नाही तर महाविकास आघाडी असू द्या, हे कोणी नाही आपले. मी जाहीर सांगितलंय की या महाराष्ट्रातल्या एकाही मतदारसंघात मी ना कोणालाच पाठिंबा द्यायला, कोणाला शब्द वापरतोय मी, कोणालाच दिलेला नाही. शेवटी आता कोणी काही करू समाजानं, कोणाला निवडून देऊन द्या, कोणाला बी पाडू द्या, आम्ही लढायला सज्ज झालो. पण आता नाविलाज आहे, शरीरापुढं नाही काय करू शकत. प्रिय समाज, एक मेला तरी चालतं, पण करोडो लेकरं जगले पाहिजे. माझा समाज माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा, माझा देवबाप माझा समाज. मी शेवटपर्यंत मरणार पण इथं गद्दारी नाही. मी आरक्षण देणार, मी हटणार नाही. समाजाचे लेकरं मला अधिकारी झालेले, I P S दर्जाचे, I S दर्जाचे अधिकारी झालेले बघायचं आणि मी ते बघणार. हा, मी शेवटच्या क्षणापर्यंत झुंज देणार. मी नाही हटणार, मी मरायला नाही भीत.
Maratha आरक्षणाच्या लढ्यासाठी जरांगे पाटलांनी जेव्हा सभांचे सत्र सुरू केले होते तेव्हा पहिली सभा ही बीडमध्ये आयोजित करण्यात आली होती. या लढ्यासाठी बीडच्या जनतेने एक गगनभेदी घोषणा दिली होती आणि ती घोषणा अशी होती,
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. आणि त्यानंतर दुसरी घोषणा अशी होती की जरांगे पाटलांचा बालेकिल्ला बीड जिल्हा बीड जिल्हा. या घोषणेने समाजामध्ये स्फूर्ती दिली, चैतन्य दिलं, आत्मविश्वास दिला आणि त्या आत्मविश्वासावरती जरांगे पाटलांचा लढा हा मुंबईपर्यंत, वाशीपर्यंत गेला आणि या लढ्याला एक व्यापक स्वरूप प्राप्त झालं. समाज एक झाला, एकसंघ झाला. आज तोच बालेकिल्ला धोक्यात असेल, सुरक्षित नसेल तर त्या घोषणेचं काय? समाजामध्ये जे एकीचं रणशिंग फुंकलं त्या गगनभेदी घोषणेचं काय आणि त्या एकीतून आलेल्या नवपिढींच्या ऊर्जेचं काय, हे विचार करण्याची वेळ आज येऊन ठेपलेली आहे. आणि त्याचबरोबर अंतरवाली सराटीमध्ये मायमाउल्यांची डोके फोडली, त्यांच्यावरती अत्याचार झाला, समाजावरती हजारो गुन्हे दाखल झाले. या सुडाचं काय? तो सूड घ्यायचा की सोडून द्यायचा हा प्रश्न देखील आज प्रत्येकाच्या मनात असायला हवा आणि तो असणारच आहे. दहा दिवसाच्या राजकारणासाठी आणि उमेदवारांच्या प्रभावाखाली समाजाची हेळसांड होऊ देऊ नका. जरांगे पाटलांची प्रतिष्ठा मातीमध्ये मिसळू नका, हेच या निमित्तानं सांगायचं आहे. तुमचं मत वायाला गेलं तर घडी वायाला जाईल, तुमचं मत वायाला गेलं तर समाज उद्ध्वस्तेच्या वाटेवर येईल, याचं भान आणि जाण ठेवणं आज आवश्यक आहे. आणि म्हणून समाजाशी एकनिष्ठ राहायचं की समाजाच्या आरक्षणाच्या लढ्याशी इमानदार राहायचं हे आज ठरवावं लागणार आहे. आणि केवळ या सामाजिक चिंतेमुळं आणि सतत समाजाचा ध्यास असल्यामुळं जरांगे पाटील यांची काल तब्येत खालावली आणि अशाही अवस्थेमध्ये त्यांनी जो समाजासाठी संदेश दिला, समाजासाठी त्यांनी जी चिंता व्यक्त केली, त्यांनी जी तळमळ व्यक्त केली ती काळजावरती कोरून ठेवा आणि त्याची अंमलबजावणी या निवडणुकीमध्ये करण्यासाठी तत्पर राहा. या निमित्तानं एवढंच, धन्यवाद.